गावाकडच्या भुतांच्या गोष्टी.
सुरेश पहिल्यांदाच त्या गावात कामासाठी आला होता. सुरेश तसा हुशार, पण लहान वयातच त्याच्या खांद्यावर कुटुंबाची जबाबदारी आल्याने त्याचं शिक्षण तसं कमीच झालं होतं. पण त्याने लाईटीच्या सर्वच कामात त्याचं वर्चस्व मिळवलं होतं. त्याच्या गावातील लाईटीची बहुतेक सर्वच कामे तो एक हाती पूर्ण करीत असे. पण कोणाच्या घरी कधी काही लाईटीचं काम निघालं तरच त्याला हे काम मिळे आणि बहुतेकदा तर गावातील ओळखीचाच म्हणून त्याच्याकडून अर्धी अधिक लोक तर एकतर फुकटात काम करून घेत, नाहीतर उधारीवर. त्यामुळे सुरेशचं तिथे फारच नुकसान होत असे. सुरेशची ती अवस्था त्याच्या मित्राला बघवली गेली नाही. तेव्हा त्याच्या मित्राने त्याला एक सल्ला दिला. बाहेरच्या एका गावात इलेक्ट्रिकचं एक मोठं दुकान आहे. तिथे कामाला एक इलेक्ट्रिशियन हवा आहे. तिथे तुला महिन्याच्या महिना पगार मिळेल. शिवाय दुकानदाराशी बोलून तुझी त्या दुकानातच रात्रीची झोपायचीही सोय करू. जमेल का तुला? अशा प्रकारे सुरेश स्वतःचं गाव सोडून लांब एका अनोळख्या गावात लाईटीचं काम करायला म्हणून आला होता. तिथे गेल्या गेल्यास त्याला दुकानदाराने एक काम सांगितले. रस्त्यावरच्या खांब्याचा दिवा बदलायला जमेल ना तुला? सुरेशसाठी हे काही अवघड नव्हतं. शिडीची सोय झाली तर लगेचच होऊन जाईल. हो, त्याची तू काहीही काळजी करू नकोस. तसा सुरेश सगळं सामान घेऊन बंद झालेल्या त्या दिव्याच्या खांब्यापाशी गेला. तिथे जाऊन त्याने पाहिलं तर रस्त्याकडेला सगळ्या काचा पडलेल्या होत्या. सुरेशने वर खांब्याकडे पाहिले तर वरचा बल्ब पूर्णपणे फुटलेला होता. सुरेश त्या खांब्याला शिडी लावून शिडीने वर चढायची तयारी करू लागला. तोच तिथून जाणारे एक गावकरी तिथे थांबला. खांब्याच्या लाईटीचं काम करायला आलास वाटतं? हो, बल्ब गेलाय ना इथला? बरं बरं, गावात नवीन आहेस वाटतं? हो, कालच इथे आलो. तुमच्या ग्रामदेवताची कृपा राहिली तर याच गावात कामाला राहीन म्हणतोय. आमच्या ग्रामदेवताची आठवण काढलीस मग तर तू आता नक्कीच इथे चांगलं स्थिरावशील. पण जे काय करतोयस ते नीट सांभाळून कर, नाहीतर त्या मोहनसारखी अवस्था व्हायची उगाच. मोहन? मोहनचं काय म्हणालात? अरे तुझ्या आधी मोहनच नाही का या गावची लाईटीची कामं करायचा? अच्छा, पण मग ते आता नाही का काम करत? अरे त्याचा झाला ऍक्सिडेंट. याच खांब्याच्या बल्बचं काम करत होता परवा आणि जोराचा लाईटीचा झटकाच बसला त्याला. अरे देवा, आता कसे आहेत ते? बराच म्हणायचा, पण थोडक्यात जीव वाचला त्याचा. पण तुझा मालक काहीच नाही का बोलला तुला त्याच्याबद्दल? नाही हो, कदाचित विसरले असतील. विसरतोय कसला, गावचा सरपंच डोक्यावर बसला असेल त्याच्या. म्हणजे? अरे गेला महिनाभर त्या खांब्याच्या लाईटीचा प्रश्न चालूच आहे ना. तो मोहन जेवढे बल्ब बदलायचा तितके ते फुटायचे. अजूनही बघ, रस्त्यावरचे सगळे बल्ब चालू आहेत, हा एवढाच एक बल्ब बंद आहे.
लोक म्हणतात हा लाईटीचा नाही तर दुसराच कसला तरी प्रकार आहे. दुसरा प्रकार म्हणजे म्हणजे आता तुला मी सगळंच सांगायला हवं का? तुझं तू समजून जा. चल मी निघतो, तू मात्र जरा जपूनच काम कर, असं म्हणत तो गावकरी तिथून निघून गेला. सुरेश त्या खांब्याकडे एकटक पाहत काही सेकंद तसाच उभा राहिला, पण मग भानावर येत त्याने खांब्याचा दिवा बदलून घेतला. हे काम तितकं काही मोठं नव्हतं. सुरेश त्याचं काम करून त्याच्या दुकानावर परतला. दुकान मालकाने सुरेशला त्याच्या रिकाम्या वेळेत ते दुकान चालवायचंही काम सोपवलं होतं. इलेक्ट्रिशियनचं दुकान म्हटलं तर गावच्या ठिकाणी सणवाराशिवाय तितकी कोणाची ये-जा नव्हती, म्हणून सुरेशही या कामाने आनंदी होता. संध्याकाळ होताच दुकान बंद करून सुरेश त्या दुकानातच जाऊन झोपला. रात्री 8 वाजता सुरेशला त्याच्या मालकाचा फोन आला. अरे तू तो खांब्याचा बल्ब बदलला होतास ना? हो, मी तर आज दुपारीच तुम्ही सांगितल्या सांगितल्यास तो बदलला होता. अरे गावातून फोन आला होता, तो बल्ब म्हणे परत फुटलाय तिथला. काय? बरं मी उद्या सकाळीच जाऊन बदलतो. नाही, उद्या नाही, आज आताच जाऊन तो बदलून टाक. लाईटीची लाईन चालू आहे, चालू लाईनमध्येच बदल आणि 15 मिनिटे तिथेच थांबून बघ. नवीनच काम म्हटल्यावर सुरेशला त्याच्या दुकान मालकाचं ऐकावंच लागलं. बाईकला शिडी बांधून सुरेश त्या खांब्याजवळ पोहोचला. बाईक बंद करताच त्याला तिथल्या गडद अंधाराची जाणीव झाली. तिथलं वातावरण फारच भयानक होतं. त्याने सोबत एक मोठी दूरपर्यंत फोकस मारणारी टॉर्च आणली होती. तिथे चालताना त्याला त्याच्या चपलाखाली करकरचा आवाज आला, काचा चिरडल्याचा. त्याने पाहिलं तर त्याच्या पायाखाली बल्बच्या बऱ्याच काचा पडल्या होत्या. टॉर्चच्या मदतीने सुरेशने आधीवर खांब्याकडे पाहिले तर त्याने दुपारी बदललेला बल्बही आधीच्या बल्बप्रमाणे फुटला होता. कदाचित लाईटची पावर अचानक वाढल्याने हे झालं असावं. सुरेशने यावेळी लाईटीचा दाब मोजण्याचंही यंत्र स्वतःसोबत आणलं होतं. सुरेश शिडीने वर चढणार तोच त्याला बाजूच्या झाडीत काहीतरी हालचाल ऐकू आली. सुरेशने लगेचच तिथे त्याची टॉर्च फिरवली. कदाचित उंदीर, ससा किंवा तसाच कोणता तरी जंगली प्राणी तिथून गेला असावा. सुरेशने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि तो शिडीने वर चढू लागला. त्याने वर जाताच आधी लाईनवरचा लाईटीचा दाब चेक केला तर तो नियमित आणि सामान्य वाटत होता. तिथे लाईटीच्या दाबाचा तर काहीच प्रॉब्लेम दिसत नव्हता. म्हणून मग सुरेशने स्वतःसोबत आणलेला नवीन बल्ब तिथे लावला तर तो लावल्या लावल्या चांगला पेटू लागला. म्हणून मग सुरेश शिडीने खाली उतरू लागला. तोच अचानक काय झालं, त्याची शिडी जोरजोरात हलू लागली. सुरेशने घाबरून तोल जाऊ नये म्हणून शिडीवरूनच एका हाताने लाईटीचा खांबा पकडला. तेव्हा त्याला जाणवले की त्याची शिडी हलत नव्हती, तर शिडीच्या खांब्याच्या आधारे होती. तो लाईटीचा खांबा जोरजोरात हलत होता.
त्या क्षणी सुरेशच्या हाताला लाईटीच्या खांब्यातून जोराचा विजेचा झटका लागला आणि सुरेश खाली कोसळला. खांब्याचा नवीनच बदललेला बल्ब चालू बंद होऊ लागला. सुरेशने वर पाहिले आणि त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने पाहिले तर खांब्यावर एक बाई बसली होती. सुरेशने बदललेला नवीन बल्बही फाटकन त्याच्याच समोर फुटला. सगळीकडे पुन्हा एकदा गडद अंधार पसरला. सुरेश घाबरला आणि तो बाईक आणि सगळं सामान तिथेच टाकून तसाच धावत सुटला. त्याने लगेचच दुकान मालकाला घडला प्रकार सांगितला, पण त्याचाही यावर विश्वास बसला नाही. सुरेश ती रात्र संपूर्ण जागाच होता. सकाळ होता सुरेशने त्या खांब्याखालची बाईक आणि इतर सगळं सामान परत दुकानात आणून ठेवलं. आजूबाजूच्यांकडून माहिती घेऊन सुरेशने मोहनच्या घराकडचा रस्ता पकडला. मोहन म्हणजे तोच जो सुरेश तिथे कामाला येण्याआधी तिथली लाईटीची सर्व कामे करत होता. सुरेशने त्याला त्याची ओळख करून दिली आणि काल रात्रीचा सर्व प्रसंग त्याला सांगून तिथे येण्यामागचं कारण सांगितलं. तेव्हा मोहन जे बोलला ते तितकंच धक्कादायक होतं. त्याला त्या खांब्यावर आधी 2 वेळा ती बाई बसलेली दिसली होती. पण मोहनला दारू प्यायची सवय असल्याने त्याने हा केवळ त्याचा भास असावा असं समजून त्याकडे तेव्हा दुर्लक्ष केलं. मोहनच्या सांगण्यानुसार त्याच रस्त्यावर काही महिन्यांपूर्वी गावातील एका महिलेचा अपघाती मृत्यू झाला होता. तिला एका ट्रकने अक्षरशः चिरडले होते आणि मोहनच्या मते तिचा आत्मा त्याच लाईटीच्या खांब्यावर बसलेला असतो. ज्या दिवशी मोहनचा अपघात झाला त्या दिवशी त्याला त्याच लाईटीच्या खांब्यावर जोराचा विजेचा झटका लागला होता आणि खाली पडताना त्याला त्या खांब्यावर एका बाईची अस्पष्ट आकृती बसलेली दिसली. पण यावर कोण किती विश्वास ठेवणार होतं? मोहनला भेटून सुरेश दुकानावर गेला. दुकान मालकाला आधीच तिथल्या सरपंचाचे फोनावर फोन येत असल्याने तो देखील वैतागला होता. रस्त्यात असणारा तो लाईटीचा खांब कसंही करून चालू करणे गरजेचे होते. शेवटी सुरेशने दुकानदाराला सांगून तिथे लाईटीचा प्रॉब्लेम असल्याचे कारण पुढे करून सरपंचाकडे एका नवीन लाईटीच्या खांब्याची मागणी केली. त्या खांब्यापासून साधारण 10 फुटाच्या अंतरावर एक नवीन लाईटीचा खांब बसवण्यात आला. आश्चर्य म्हणजे त्या खांब्याला सुद्धा जुन्याच लाईटीच्या खांब्याची लाईट पुरवली होती. तिथे बल्ब फुटण्याचा किंवा तो बंद पडण्याचा पुढे कोणताच प्रकार घडला नाही. पण गावात आता एक अफवा पसरू लागली. गावच्या लोकांनाही आता जुन्या लाईटीच्या खांब्यावर एक बाई दिसून यायची.
रात्र होताच तिथून जात असताना अनेकांना नवीन लाईटीच्या दिव्याच्या प्रकाशात जुन्या लाईटीच्या खांब्यावर एक बाई बसलेली दिसली. यामुळे गावात इतकी दहशत पसरली की संध्याकाळनंतर गावातील सगळेच घरातून बाहेर पडायला घाबरत. संध्याकाळनंतर गावात संपूर्ण स्मशान शांतता पसरे. शेवटी या त्रासाला वैतागून गावातील लोकांनी यावर एक कायमस्वरूपी तोडगा काढायचे ठरवले. त्यांनी गावातील एका पुजाऱ्याच्या मदतीने त्या लाईटीच्या खांब्याखाली एक पूजा करून घेतली. तिथली त्या खांब्याची आणि त्या जागेची शुद्धी करून घेतली. त्या रात्री बऱ्याच दिवसांनी सगळाच गाव निश्चिंत होऊन झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी सुरेशला गावातील एका व्यक्तीचा फोन आला. तो सांगू लागला, अहो, तुम्ही गावात लावलेला नवीन लाईटीचा खांब काल रात्री त्याचा बल्ब फुटला आहे.
गावाकडच्या भुतांच्या गोष्टी.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.